नमस्कार, आज आपण गाईच्या चिकाचा खरवस पाहूयात. आता त्यासाठी आपण एक भांडं घेतलेलं आहे आणि एक त्यावर गाळणी ठेवलेली आहे. प्रथम आपण गाईचा चीक गाळून घेऊयात. आता हे एक भांडं मी गाईचा चीक घेतलेला आहे. गाईचा चीक हा पातळ असतो, त्यामुळं तो एक भांडं कोणत्याही मापाने तुम्ही घेतलं तरी एक भांडं किंवा एकच माप आपण चीक घ्यायचा आहे. गाईचा चीक पातळ असल्यामुळे आपण 2 भांडी म्हशीचं दूध आणि 2 भांडी गाईचं दूध असं मिक्स करणार आहोत, कारण गाईचं दूध खूप पातळ असतं, त्यामुळं वड्या छान पडत नाहीत. म्हणून आपण 2 भांडी म्हशीचं दूध आणि 2 भांडी गाईचं दूध असं आपण प्रमाण घेतलं. एकूण 4 भांडी, म्हणजे वाटीने घेतलं तरी 1 वाटी चीक आणि 4 वाट्या दूध असंच प्रमाण घ्यायचं आहे. असं हे 4 भांडी आपले दूध तयार झाले. एकूण चीक मिळून सगळे मिळून 5 भांडी झालेलं आहे. आता यामध्ये आपण प्रथम बारीक चिरलेला गूळ 1 वाटी घालूयात. एकूण 1.5 वाटी घालणार आहोत, पण प्रथम 1 वाटी घालूयात. गूळ <clears throat> विरघळायला वेळ लागतो, त्यामुळं आपण बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे पटकन विरघळतो. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आता परत आपण अर्धी वाटी जो ठेवला होता गूळ बाजूला तो पण घालूयात. तुम्हाला जसा गोड, कमी गोड, गोड हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता हे सगळं असं छान बारीक मिक्स करून घेऊया. छान गूळ विरघळेपर्यंत तो चीक हलवत राहायचा आहे. गूळ चांगला विरघळला गेला पाहिजे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडरमुळे चव छान येते, टेस्ट लागते आणि स्वाद मिळतो छान.
आता सगळा गूळ विरघळला गेलेला आहे. आता आपण एक डबा घेऊया, त्या डब्यामध्ये हा चीक आपण ओतूयात. पूर्ण डबा गच्च भरायचा नाही, थोडा भाग रिकामा ठेवायचा, कारण चीक असा शिजल्यानंतर वरती येतो फुगून, त्यामुळं थोडा भाग वरचा रिकामा ठेवायचा. आता आपण गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यामध्ये पाणी घातलं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. त्या स्टँडवर आपण हा डबा ठेवूयात. हे बघा, 10 ते 15 मिनटं आता आपण हा डबा उकडत ठेवूयात. काचेच्या झाकणामुळं आपल्याला वरून सगळं दिसतं, शिजलाय किंवा नाही, फुगलाय किंवा नाही, हे सगळं आपण पाहू शकतो. आता 10 मिनटं झालेली आहे, आपण थोडंसं पाहूयात. थोडासा मध्ये अजून शिजायचा आहे, त्यामुळे आपण परत 5 मिनटं ठेवूयात आणि नंतर पाहूयात. आता आपण परत पाहूयात. हे बघा, छान शिजला आहे, चांगला वरती फुगून वरती आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. आणि चीक हा पूर्ण गार झाल्याशिवाय, म्हणजे सकाळी शिजवलेला चीक संध्याकाळी खायचा, कारण खूप उष्ण असल्यामुळं तो लगेच खायचा नाही आणि त्याच्या वड्या पण पडत नाहीत, त्यामुळं पूर्ण गार झाल्यानंतर त्याच्या वड्या आपण पाडणार आहोत. आता परत आपण थोडंसं पाणी त्यामध्ये भांड्यामध्ये घालूयात आणि दुसरं भांडं चिकाचं आहे ते आपण उकडायला लावूयात. हे बघा, आता एका भांड्यामध्ये आपले एक छोटं पातेलं आणि एक डबा चिकाचा तयार, खरवसाचा तयार होणार आहे. हे बघा, हा चीक आपला तयार झालेला आहे आणि दुसरं भांडं आपण उकडायला लावलेलं आहे.
हा पण आता तयार होत आलेला आहे. एक 5 मिनटं अजून आपण ठेवूयात. हे बघा, पूर्ण झाला आहे आपला चीक, खरवस तयार झालेला आहे. असे आपली 2 भांडी तयार आहेत. आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. हे बघा, हा एक डबा आणि एक छोटं पातेलं, असा हा आपला खरवस तयार आहे. आता आपण सकाळी शिजवलेला खरवस आहे, आता संध्याकाळी आपण वड्या पाडणार आहोत. छान पूर्ण गार झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान वड्या पडणार आहेत. गाईच्या दुधाचं प्रमाण आणि म्हशीच्या दुधाचं प्रमाण चीक शिजवताना वेगळं असतं. गाईचं दूध पातळ असल्यामुळं ते 4 भांडी घ्यायचं, एका भांड्याला 4 भांडी. आणि म्हशीचं दूध चीक घट्ट असतो त्यामुळं एका भांड्याला 5 भांडी, म्हणजे एक भांडं चीक आणि 5 भांडी दूध असं म्हशीचं घ्यायचं प्रमाण. आणि गाईचं परत एकदा सांगते, एक भांडं चीक आणि 4 भांडी दूध असं प्रमाण आहे. हे बघा, दुसरी पण वडी मी काढून दाखवते. हे बघा, असा हा आपला खरवस खूप छान झालेला आहे. धन्यवाद.